झाडू ठेवून येईन मी. आय, बाबा, आ! ऐ! नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मजेत आहेत ना? तर आजचा ब्लॉग आपला आहे शनिवार आणि आज मी चालले आता आईकडे. मला माहिती आहे मी दर रविवारी जाते आईकडे संडेला. तर आज शनिवारी चालले कारण की आई चालली उद्या संडेला पंढरपूरला. तर आज चालली आईला भेटायला. तर चला आजचा व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि ब्लॉग जस्ट चालू केले आता. आता वाजले आता वाजलेत बारा वाजलेत आणि तुम्हाला दाखवते मी आता जेवण वगैरे सर्व बनवून चालले काम आटपून. जेवणामध्ये पारसला आणि ह्यांना काय बनवले पहिले तुम्हाला दाखवते. चला बघा, डाळ बनवले त्यांना दोघांना. तर पारसला बनवले थोडासा भात, इथं यांना बनवले ब्राऊन राईस. हे बघा, डाळ पण याच्यात केलेली, भात याच्यात केले ब्राऊन राईस. आणि ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये यांना चकल्या तळल्यात. तर चला आता जाऊया आईला भेटायला, पंढरपूरला आई चालले. आणि बघूया आजचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. बघा आजचा सॅटर्डेचा ब्लॉग. बघा कुंजा, हा बघा शाळेत गेला नाही. शाळेत का नाही गेला तू? पीटीचे कपडे घालायला लागतील ना म्हणून शाळेत गेला नाही. बघा मंडळी ना, पीटीचे कपडे घालत नाही ना तू? का नाही घालत? साधा ड्रेस पाहिजे बोलते. बघा कुठला ड्रेस पाहिजे? साधा. तर मंडळी शाळेत गेला नाही. काय गेला नाही शाळेत? तो बोलते मला पीटीचा कपडे नको, मला साधा ड्रेस पाहिजे, शाळेचा शर्ट आणि पॅन्ट. पीटीचा ड्रेस घालत नाही बघा, म्हणून तो शाळेत आज गेला नाही ना रे. का नाही पीटीचा ड्रेस घालत? ए बाबू, आज आहे शनिवार आणि बुधवार, दोन दिवस पीटीचा ड्रेस असतात. पीटीचा ड्रेस त्याला अजिबात बिलकुल आवडत नाही. फुल पॅन्ट असते आणि शर्ट असतं, टी शर्ट त्याला बिलकुल आवडत नाही. म्हणून म्हणजे मी शाळेत जाणार नाही, मला साधा ड्रेस घाल. मी पण हट्ट पण केला. नेहमी नेहमी तो पीटीचा ड्रेस घालत नाही, शाळेचा ड्रेस सवय लागली पाहिजे ना त्याला पीटीचा ड्रेस घालायची. तर आज नेलाच नाही शाळेत, जाऊ द्या. चला मंडळी आजचा व्हिडिओ कंटिन्यू राहील. चला नंतर आता आईकडे गेल्यावर भेटू आपण. तर बघा आम्ही निघाली आता घरी जायला आणि कुंजा बघा कुठे बसले. कुंजा कुठे चालला रे? आईचे चालले बघा. आणि पाऊस खूप आहे, पंधरा तारखेपर्यंत पाऊस आहे सांगतात बघा. चला त्याला फार्म हाऊसला जायचं बघा. जावं आपण, जाऊ. हा जाऊ फार्म हाऊसला जावं. हो, पावसाचा जोर कालपासून आहे खूप. बघा बघा मस्त क्लायमेट आहे आज, भारी. बघा मस्त क्लायमेट आहे बघा आपल्या इथं पण भारी.
फार्म हाऊस सारखा आपल्या इकडे पण आहे. चला आता आईकडे आता पोहोचेन. हे आमचा हायवे रस्ता आहे घनसोलीचा. हे बघा आमचा घनसोली सर्कल. आईचे चालल्या बोलते बघा. बघा पप्पा चालला आमचा. बाय कर. चला पोचलो बघा आमची एरिया कशी. पाऊस रिमझिम पडते. चला बंद करते मोबाईल. माहिती आहे ना रस्ता घराचा आपला? खाली बघ, घाण आहे खाली. एवढा मोठी छत्री घेऊन चालले बघा गल्लीतून. हम्म चल खाली बघ, हागली बिगली कुत्री. चलो माहिती आहे ना घर आपला? माहिती आहे का? माहिती आहे बोलते. साईडची चल, पाण्याची नको चालू. पाणी आहे बघ. हम्म चल साईडची. हम्म चल चाल का छत्री नाही जाय दे. चल आलो आम्ही, पोहोचलो. चला आता आईकडे आले बघा, पेर आणल्यात आईने. आता आहे कंटोळी बघा,
नालासोपाऱ्यामध्ये एका रिक्षामध्ये तब्बल बारा शाळकरी मुलांना घेऊन जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला.
कंटोळीची भाजी करायला पाहिजे बघा.
या मुलांची टक्कर रिक्षा भरावी हुकवर लटक या रिक्षा चालकावर कारवाई करण्यात येणार असं संतप्त.
कंटोली पेर कापून खाते. चला पाऊस पडते बघा मंडळी. तर चला आता घरी जायला निघते मी आईकडून. आजच्या जास्त शेअर नाही केला आईच्या इथला व्हिडिओ मी, कारण की आई चालले पंढरपूरला आहे बघा कुंजा कुंज. आणि चला आता घरी जायला निघते, तीन वाजलेत. घरी पण काम आहे भरपूर, आईला पण इथं काम आहे. कुंज झोपत नाही आमचं आहे बघा. जा बाबा बोलवते जा. आता निघाला बघा कुंज घरी. ह्या बघा रस्त्यावर आलो. आज चालेल ना आईला काय सांगितलं सांगा तुम्ही?
काय मी आणणार नाही, तुका तरच नको देऊ मला कोणाला काय आणणार नाही.
तर मग काय सांगते? काय पाहिजे काय पाहिजे? हेलिकॉप्टर पाहिजे होतं.
काय हेलिकॉप्टर जा निवारण बसून मी हेलिकॉप्टर
हेलिकॉप्टर काय पाहिजे? हेलिकॉप्टर पाहिजे होतं.
हेलिकॉप्टर जा
बाबाला सांग जा, बाबाला सांग जा.
नाही हेलिकॉप्टर काय नाही आणणार. तुला आता सगळं येईल, काय आणणार नाही.
बघ
नाही काही नाही कोणाला नाही. आता ती पण मोठी व्हायली, त्याला पण मी काय नाही आता त्यांना पैसे देतो शंभर शंभर रुपये, त्यालाच भाग घेऊ तू बस.
बाबाला सांग जा. जा लवकर.
शंभर शंभर रुपये शंभर शंभर रुपये त्या जावाचा बुधवारच्या बाजारात यायला बघ त्यांची जावाचा ये
हेलिकॉप्टर बोलताय. हम्म. नाही सांग, पंढरपूरच्या सांग.
नाही पंढरपूरशी नाही, बुधवारच्या बाजारात भेटतात ना.
सांग आईला. बाबाला सांग. बाबाला काय पाहिजे बघ पंढरपूरशी.
हेलिकॉप्टर ए हेलिकॉप्टर पाहिजे होतं, तो उडवायचा हेलिकॉप्टर पाहिजे होतं, त्याला कोण आणणार नाही बाबा.
हेलिकॉप्टर पाहिजे बघ. हा
आई येतात त्यांना बी मोरता ती मी नाही गाड्या गाड्या बाहेर देतात ते त्याग ते घेणं मथुरा घेतात तिने शेंगले त्याचा तिने दिले त्याचं बापाला पन्नास पाहिजे खायला रवत
हम्म. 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 तर चला आता घरी पोहोचला, आता नंतरला व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू कर. काय पाहिजे? पन्नास रुपयाने खायचं पारच खात.
नाही नाही, खरंच नाही जाणार.
हेलिकॉप्टर पाहिजे होतं. बघा बघा.
कारण शेंगले आधीच टाकीतले कोणाला काही नाही.
हा बघा तुम्हाला बघा, हे बघा. अरे सोड तुला, हे बघ जा उठ, तुला आतून केलं त्यांनी, उठ उठ, मार त्याला मार, उठ, तुला आतून केलंय, तू झोपून जाय, उठ उठ सांगला ना, तुला आतून केलं ना त्यांनी.
खाऊ माझा आहे ना यो, खाऊ माझा आहे. नाही नाही मी ना मी झोपतो नाही.
कोणला आतून केलंय?
चिवडा पडल,
कोणला केलंय? हा जा उठ जा
चिवडा दे मग, आमचा चिवडा दे. अजून दे, अजून एक
जा ना, उठ उठ लवकर
चिवडा दे अजून. हा.
जा, उठ उठ खाली, तुला आतून केलं त्यांनी, उठ जा. खाऊ कशाला खाऊ पाहिजे? आता सँडविच आणले बघा, संध्याकाळी वाजल्यात सात वाजल्यात, नाश्ता करताव. या मंडळी नाश्ता करायला सँडविच. तर मंडळी आता वाजलेत रात्रीचे साडेआठ वाजलेत आणि आता कुंजसाठी बनवले मी कोलंबी, आमच्यासाठी करणार अंड्याची भुर्जी, आम्हाला मला दाखवते. तर बघा कुंजसाठी कोलंबे केलेत मी, पाणी टाकते, पाणी नाही आमच्या आज शनिवार आहे ना, पाणी नसतं. आणि इथं कुंजासाठी घेतले भात, आम्हाला भाकरी. तर चला आता कुंज गेले खाली, बाबा आई चाललेत पंढरपूरला ना, त्यांना भेटायला चालले. तर चला आता नंतरला तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करीन. चला हा बघा कुंज आमचा रडते बघा, का रडतो रे? पंढरपूरला जायचं बघा याला, बघा हे बघा, येडा झालास का? पंढरपूरला जायला रडते बघा. कुठे जायचं सांग म्हणेन. पंढरपूर बघा, पंढरपूर जायसाठी बघा येडा झाले बघा. आई आव सांग नाही चाललो
मी नाही जाय, मी नाही जाय, नाही जात,
बघ, नाही चालली आई, आई नाही चालली. अंशू सांग रे नाही चालला.
नाही चालला. ए, कशाला कोण चालले?
कोण चालले पंढरपूर?
नाही, मी नाही जात, मी नाही जात, आम्ही झोपता होता.
हो बघा
चला झोपतोय बाबा झोप.
नाही गप नाही गप सोना माझा आहे ना.
आम्ही झोपता पंढरपूरला आम्ही.
हे बघा पंढरपूर जायला रडते बघा बघा. अरे जाऊ आता तू, पाऊस पडते ना. बघ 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 लात मारते बघ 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 बघा रडते बघा पंढरपूरला जायला बघा. कोण नाही बघा मंडळी एवढा रडला त्याला पंढरपूर जायसाठी बघा बघा. तुला मी उद्या कर्जतला घेऊन जाईन, रडू नको. पंढरपूरला जायचंय तुला. हा बघा ही बॅग घे तुझी. कोण नाही नाही नेन उद्या तुला मी पंढरपूरला जावायला. एवढं रडतस, एवढं जवळ आहे का जायला? तो लांब आहे ना, ऐकत नाही. हा बघा हो, झाडू घेतले बघ तोंडात. ठेव ठेव झाडू ठेव, नेन मी. I, बाबा, आय! ए! नको ये, नको नको. पंढरपूर जायला बघा किती रडते मंडळी, बघा यो. ए ए नेन पंढरपूरला मी उद्या, कर्जतला नेन, कर्जतला नेन मी तुला. बघा पिसरले बघा किती कुत्रा बघा आमचा. पंढरपूर जायला बघा, पंढरपूर जायसाठी एवढा पिसरले बघा. घराची काय अवस्था केली बघा बघा. आता मारील पप्पा. गप आता गप. तुला उद्या फिरायला नेन मी, फिरायला नेन उद्या कर्जतला. बघा नेन ना उद्या मी, आ नेन ना उद्या, उद्या नेन बोली ना. बघा मंडळी कसा पंढरपूर जायसाठी रडते बघा, एकच हट्ट केले. तर बघितलं ना मंडळी किती म्हणजे पंढरपूर जायसाठी किती म्हणजे त्याला आवड आहे देवाची. आणि आई बाबा निघाले पंढरपूर जायला, त्यांनी बघितले बॅगी भरल्यात, त्याच्यासाठी एवढा रडतंय. तर चला आता मी तर खूपच मार खाला. आणि हे बघा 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 अजून कंप्लीट जवळजवळ एक तास झाला रडते तो. माझा पण डोका दुखायला लागला आणि मला पण आता रडायला यायला लागला याची मुलं. तर चला माझा ब्लॉग मी आता इथंच संपवते. चला बाय.